दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद शहराच्या पोलीस स्टेशनच्या प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन माननीय आमदार तथा माजी मंत्री संजयजी कुटे यांच्या हस्ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला. त्यावेळी आमदार संजय कुटे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. सदरच्या मागणीकरिता किसान एकता महासंघाने राष्ट्रीय सचिव देवेंद्र प्रताप सिंग सोमवंशी, ॲडव्होकेट स्वप्नील धुमसिंग राजपूत, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विधी प्रकोष्ठ यांच्या संयुक्त नेतृत्वात किसान एकता महासंघाचे पदाधिकारी शमीम बापू देशमुख, राजेंद्र ससाणे, सौसरला राजेंद्र ससाणे आणि पदाधिकारी यांनी एस पी ऑफिस बुलडाणा येथे प्रशासकीय इमारतीसोबतच पोलीस बांधवांच्या राहण्याच्या नवीन वसाहतीकरिता निवेदन दिले होते. या मागणीला आज यश आले आहे. तसेच लवकरच पोलीस बांधवाच्या वसाहतीकरताही किसान एकता महासंघ पाठपुरावा करेल. आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष जळगाव जामोद विधानसभेचे आमदार डॉक्टर संजय कुटे हे होते, तर प्रमुख उपस्थिती जिल्हा पोलीस अधीक्षक बुलडाणा आणि अप्पर पोलीस अधीक्षक थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, भाजपचे पदाधिकारी, पत्रकार बांधवांची यावेळी उपस्थिती होती. गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलडाणा.